नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या कापसाच्या दरात कालच्यापेक्षा पुन्हा एकदा आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सावनेर. कापसाला आवक आलेली आहे एक हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे किनवट. कापसाला दर आवक आलेली आहे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे पाच हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. कापसाला आवक आलेली आहे एकावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार रुपये, सहा हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली आहे बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे आर्वी. आवक आलेली आहे कापसाला दोनशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. सर्वसाधारण दर सात हजार एकवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अकोला. कापसाला आवक आलेली आहे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सात हजार सातशे एकोणऐंशी रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार सात पाचशे एकोणऐंशी रुपये. तर पुढील बाजार समिती आहे मांडळ. आवक आलेली आहे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती सावनेर. आवक आलेली आहे एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सात हजार रुपये मिळालेला आहे मित्रांनो. तर असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.